नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खमंग खुसखुशीत कुरकुरीत संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी छान अशी चकली. अगदी काटेदार आपली चकली तयार झाली आहे आणि पाहूनच तुम्हाला कळत असेल की ही चकली दिसायला जेवढी छान दिसते तेवढी चवीलाही फार छान झाली आहे. एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी तुमच्या लक्षात आलं असेल की पहा, कुरकुरीत खमंग खुसखुशीत त्याचबरोबर कमी तेलकट आपली चकली तयार झाली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतला आणि हा तांदूळ एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर शंभर ग्रॅम फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. याला फुटाण्याची डाळ डाळवं असं म्हटलं जातं. अगदी जास्ती करून आपण चिवड्यासाठी हे डाळवं वापरतो, पण आज आपण इथं चकलीसाठीही वापरणार आहोत. हा जो तांदूळ आहे हा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तांदळामध्ये भरपूर कचरा असतो, घाण असते, पावडर असते, धूळ बसलेली असते, तर ते पूर्णपणे छान स्वच्छ असा हा तांदूळ आपल्याला धुवून वाळवून घ्यायचा आहे. पहा मी दाखवते. तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून झाला. जोपर्यंत पाणी त्याचं स्वच्छ होत नाही तोपर्यंत हा तांदूळ धुवायचा आहे आपल्याला. आता हे पाणी निथळून घेऊया आणि कॉटनच्या कपड्यावरती एक तासासाठी हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. पंख्याखाली छान असा हा तांदूळ एक ते दीड तासासाठी तुम्ही सुकवून घ्या. हा पहा, तांदूळ आपला इतका छान सुकलेला आहे. हातामध्ये मुठीमध्ये घेतला की त्याचा चांगला करकर असा आवाज येतोय. त्याच्यामुळे हा तांदूळ सुकवताना छान व्यवस्थित सुकवा, ओलसर ठेवू नका. एक ते दीड तासासाठी व्यवस्थित पंख्याखाली हा तांदूळ सुकला की आपण भाजून घेऊया. पूर्णपणे खमंग खरपूस असा भाजायचा नाही आपल्याला. थोडासा तांदूळ फुलायला लागले, मिडियम गॅसवरती तांदूळ भाजा आणि थोडे तांदूळ असे फुलायला लागले की आपण हा तांदूळ मुठीला गरम लागला की काढून घेऊया. पहा इथे मी दाखवते तुम्हाला, मुठीमध्ये तांदूळ घेतला की हात आपला चांगला भाजतोय, मग हा तांदूळ आपण काढून घ्यायचा. तांदूळ काढून झाला की तीन चमचे साबुदाणा घेतलेला आहे मी. तीन चमचे साबुदाणा, चांगला खरपूस हा साबुदाणा भाजून घ्यायचा आपल्याला. साबुदाण्यामुळे चकलीला चिकटपणा येतो, त्याचबरोबर चकली खमंग खुसखुशीत होते आपली. आता त्याचबरोबर पाच चमचे इथं पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. आता हा हे जे मेजरमेंट आहे हे पूर्णपणे आपण पोहे खायच्या चमच्याने घ्यायचं आहे. पाच चमचे पोहे घेतले की पोहेही छान कुरकुरीत भाजून घ्यायचे. इथं दोन चमचे धणे घेतले, एक चमचा जिरं घेतलं आणि एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. हा मसालाही पूर्णपणे खमंग खुसखुशीत अगदी आपल्याला सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
पहा इथं, आणि हा मसाला सगळा आता या तांदळामध्ये मिक्स करायचा. व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकत असाल कोणत्याही डाळींचा किंवा कोणत्याही अगदी एवढी डाळ मोजून घ्यायची तेवढं हा ही ती झंझट याच्यामध्ये राहतच नाही. अगदी फुटाण्याची डाळ शंभर ग्रॅम आणि अर्धा किलो तांदळामध्ये हे मिश्रण इतकं छान होतं चकलीचं आणि चकली ही फार छान चवीला होते, अगदी न बिघडणारी चकली होते. आता हे जे डाळवं आहे हे डाळवं मी गॅस बंद केला आणि गरम कढईमध्ये थोडंसं एक दोन मिनटासाठी शेकवून घेतलं. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करायचं आणि दळून घ्यायचं आहे. मिक्सरवरती दळून घ्या किंवा घरी चक्की असेल त्याच्यावरून किंवा बाहेरून दळून आणा. दळून आणल्यानंतर हे पीठ सगळं चाळून घ्यायचे. एकूण हे पीठ साडेसातशे ते आठशे ग्राम आपलं भरलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ, डाळवं असं सगळं मिळून सातशे ते साडेसातशे ग्राम हे पीठ तयार होतं. आता याच्यामधून मी दोन वाट्या पीठ काढून घेतलं आणि ह्या दोन वाट्या पाठे वाट्या पिठाची मी चकली बनवत आहे. दोन वाट्या पिठाला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला एक लक्षात ठेवा, जेवढं तुमचं वाट्या पीठ असेल किंवा जेवढं तुमचं मेजरमेंट पिठाचं करून घ्या आणि मगच तेवढ्या मेजरमेंटप्रमाणेच तुम्ही पाणी इथं घ्या. तुमचं पीठ किती वाट्या भरतंय त्याच्यावरती हे पाणी घ्यायचं. चवीनुसार मीठ घ्यायचं, दोन चमचे तीळ घ्यायचे, एक चमचा ओवा घ्यायचा, अर्धा चमचा हिंग घ्यायचा, तीन चमचे आपण लाल मिरची पावडर घेतली. तुम्हाला तिखट किती पाहिजे त्या प्रमाणात मिरची पावडर घ्या आणि फक्त दोन चमचे इथं तेल घ्या. तेल जास्ती घेऊ नका, जास्ती जर तेल घेतलं तर चकली आपली तेल पिते. मग काय करायचं, दोन चमचे फक्त तेल आपल्याला इथं घ्यायचं आणि हे सगळं पोहे खायच्या चमच्याने घ्या तुम्ही. दोन चमचे तेल फक्त घ्यायचं आणि हे पाणी उकळून द्यायचं. पाणी छान उकळलं की आपल्याला गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून मग हे पीठ पाण्यामध्ये घालून घ्यायचं. पीठ पाण्यामध्ये घातलं की फक्त उलटण्याच्या साह्याने एक दोन ते तीन मिनटं, एक दोनच मिनटासाठी खालीवर करून घ्या आणि झाकण ठेवा. पाच मिनटं हे पीठ झाकून आपल्याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे पिठाची. गॅस बंद केलेला आहे मी, गॅस चालू ठेवू नका आणि हे पीठ वाफवून घ्यायचं नाही आहे आपल्याला, फक्त गरम पाण्यामध्ये घालून पाच मिनटं झाकून ठेवून मग हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं नाही, पुन्हा एकदा सांगते मी, पीठ वाफवू नका कारण आपण पूर्ण भाजणी करून घेतलेली आहे. फुटाण्याची डाळही आपली भाजलेली आहे, त्याच्यामुळे याला गरज नाही आहे. फक्त गरम पाण्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आणि ते मळून घ्यायचं. एखादा ग्लास घ्या, पेला घ्या किंवा वाटी घ्या, त्याच्या साह्याने छान पीठ मळून घ्या. हाताला थोडंसं थंड पाणी घ्या आणि थंड पाणी घेऊन घेऊन हे पीठ गरम आहे तोपर्यंत तोपर्यंतच मळून घ्या. पहा इथं मी थंड पाण्यात हात बुडवत आहे आणि गरम गरम हे पीठ मळत आहे. पहा इथं थंड पाण्यामध्ये हात बुडवा, नाही तर हात भाजतो. पीठ खूप गरम असतं आपलं आणि हाताला भाजतं, म्हणून काय करायचं, चटके बसतात. म्हणून मग थंड पाण्यामध्ये पीठ हात बुडवायचा आपला आणि पीठ मळून घ्यायचं. फार छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. पहा, दोन वाट्या तांदळाचं पीठ, सॉरी चकलीची भाजणी आणि दोन वाट्या पाण्यामध्ये पीठ मळून घेतलं. आता इथं सोऱ्या तयार करून घेऊया. चकलीची चकतीची जी खरखरीत बाजू आहे ती खालच्या बाजूला घ्या आणि मऊ बाजू वरती घ्या. काय होतं, खरखरीत बाजू जेव्हा खालच्या बाजूला आपण घेतो, बाहेरच्या बाजूला, तेव्हा चकलीला काटे फार छान सुटतात. आता याला आपण तेल लावून घेऊया सोऱ्याला आपल्या. आतल्या बाजूने तेल व्यवस्थित लावलं की पीठ चिकटत नाही आपलं. पहा, इथं अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आपली ही भाजणी तयार होते आणि जेवढी पद्धत सोपी आहे तेवढी चकली ही चवीला फार छान होते. करून पहा तुम्ही, फार सुंदर चकली होते ही. आता तुम्हाला इथं जर एक किलोचं प्रमाण घ्यायचं असेल तर मी सांगितलेल्या प्रमाणाच्या डबल प्रमाण घ्या. म्हणजे एक किलो तांदूळ घ्या, दोनशे ग्रॅम डाळवं घ्या आणि जसं मी तुम्हाला चमच्याच्या प्रमाणाने साबुदाणा पोहे सांगितले आहेत त्या प्रमाण डबल करत जा. फार छान चकली होते, तुम्ही करून तर पहा, बिघडत नाही, तेलामध्ये पसरत नाही. फक्त जे आपलं पाणी उकळून त्याच्यामध्ये हे पीठ घालून गरम गरम पीठ मळून घ्या आणि चकली करून घ्या. पहा, छान अशी व्यवस्थित आपण चकली पाडून घ्यायची. छान काटेदार आपली चकली तयार होते. शेवटचं टोक चिकटून घ्या आणि पहिलं टोकही चिकटून घ्या, म्हणजे तेलामध्ये चकली पसरणार नाही. कमीत कमी तेलकट होते आणि तेवढीच संपेपर्यंत ही चकली कुरकुरीत राहते. पहा, काटेदार चकली आपली तयार झाली आहे आणि अशाच प्रकारे सगळ्या चकल्या आपल्याला करून घ्यायच्या. सुरुवातीला चार चार चकल्या करून घ्या आणि तेवढ्याच तळून घ्या आणि शक्य असेल तर मग जास्ती, पण जास्ती चकली केली तर हवेमुळे कोरडी पडते आणि तुटायचा संभव असतो. म्हणून काय करा, तीन ते चार चकल्या एका वेळेला करा आणि तेवढ्याच तळून घ्या. एकसारखी आपण चकली पाडून घ्यायची आहे. पहा, जवळजवळ ते वेढे घ्या, जेवढी तुम्हाला साईज पाहिजे तेवढी चकली. जर मोठी हवी असेल तर वेढे वाढवत जा, छोटी हवी असेल तर वेढे थोडे कमी करा. आणि हे पहा, शेवटचं टोक आणि पहिलं टोक ही प्रोसेसही महत्त्वाची आहे. शेवटचं टोक आणि पहिलं टोक चकलीचं जर तुम्ही नाही चिकटवलं तर चकली तेलामध्ये पसरते, म्हणून व्यवस्थित चिकटवून घ्या. आता तेल गरम झालंय का पाहूया. एक पिठाचा गोळा तेलामध्ये टाकू. छान असा पिठाचा गोळा वरती तरंगला की समजायचं आपलं तेल छान गरम झालं. मिडिय गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, जेव्हा चकली तुम्ही तेलामध्ये टाकता तेव्हा गॅस मिडियम ठेवा. एक दोन मिनिटासाठी गॅस मिडियम ठेवा आणि चकली पलटी केली की गॅस बारीक करा.
अशा प्रकारे चकली तळून घ्यायची आहे आपल्याला. मीडियम गॅसवरती चकली एक दोन मिनिटासाठी ठेवा आणि मग चकली बारीक करा, सॉरी गॅस बारीक करा. आता इथं चकली तळताना एक टिप्स लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही चकली तळता त्यावेळेस जो तेलाचा ताव असतो तो ताव एकसारखा ठेवा, म्हणजे तेल थंड होऊन देऊ नका. चकलीचं तेल कधीही थंड होऊन देऊ नका, थंड झालं तर चकली नरम पडते. कधीही चकली तळताना मीडियम तेल गरम असावं, जास्ती गरम नाही जास्ती थंड नाही. अगदी बुडबुडे येतात ह्या टाकल्या टा तेलात चकली टाकल्या टाकल्या त्याला बुडबुडे येतात आणि हे बुडबुडे पूर्णपणे कमी झाल्यानंतरच आपल्याला चकली काढून घ्यायची आहे. चकलीचं गॅस जो आहे तो मीडियमही ठेवू नका, फास्टही ठेवू नका, एकदम मंद गॅसवरती ही चकली तळून घ्या. फास्ट ठेवला तर चकली कच्ची राहते, मीडियम ठेवला तर व्यवस्थित तळली जात नाही, म्हणून बारीक गॅसवरती चकली तळून घ्या. आणि सगळे बुडबुडे तिचे बंद झाले, पूर्ण कमी झाले की चकली आपल्याला काढून घ्यायची. पहा तुम्ही, सुंदर अशी चकली आपली निघालेली आहे. पहा इथं अजिबात सुद्धा संपेपर्यंत मी सांगते तशी कुरकुरीत राहते, चकली नरम पडत नाही, मऊ पडत नाही. अशी प्लेटवरून झाऱ्यावरती काढून घ्या आणि पटापट चकली तेलामध्ये टाकून घ्या. पहा तेलाचा ताव जर तुम्हाला वाटलं की तेल आपलं थंड होतंय तर अशा वेळेला तेल चांगलं गरम करून घ्या आणि मगच ही चकली तळून घ्या. थंड तेलावरती चकली तळू नका. जर वाटलं की तेल थंड आहे तर गॅस मिडियम ठेवा आणि चकलीचं तेल गरम करा. आणि पहा पूर्ण बुडबुडे थांबल्यानंतरच मी ही चकली काढून घेते आहे. गॅस मंद आहे आणि मंद गॅसवरती ही चकली मी तळत आहे. पहा पूर्ण त्याचे बुडबुडे बंद झाले की चकली काढून घेऊया झाऱ्यामध्ये. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही चकली तळून घेता चकली संपेपर्यंत कुरकुरीत राहते, नरम पडत नाही आणि चवीला खुसखुशीत खमंग लागते. पहा काढून घेऊया आता. आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. मी सांगितल्याप्रमाणे दोन वाटी मिश्रणामध्ये दोन वाटी पिठामध्ये आपल्या पस्तीस चकल्या तयार झाल्या आहेत. मीडियम साईजच्या चकल्या आपल्या पस्तीस तयार झालेल्या आहेत. फार छान चकली होते, तुम्ही एकदा ट्राय करून पहा. पुन्हा एकदा दाखवते मी. हे बुडबुडे येत आहेत, हे बुडबुडे पहा तुम्ही. दोन मिनटं आपल्याला चकली पलटी करायची नाही आहे, थोडंसं थांबा. चकली चांगली तेलामध्ये दोन मिनटं व्यवस्थित अशी तळू द्यात आणि मगच पलटी करा. आणि चार चार चकल्या तळून घ्या, एकदम चकली करून ठेवू नका. जर हवा लागली तर पीठ कोरडं पडतं आणि चकली तुटते, म्हणून काय करा एका वेळेला चार चकल्या करून घ्या. आणि तुम्ही कढई थोडीशी मोठी घ्या, पसरट कढई घ्या आणि पसरट कढईमध्ये मोठ्या कढईमध्ये व्यवस्थित अशी ही चकली तळून घ्या.
आणि अशा प्रकारे आपल्या चकल्या सगळ्या छान अशा तळून झालेल्या आहेत, पाहू शकत असाल तुम्ही. एका मी जाळीमध्ये ठेवलेल्या आहेत. तेल जर काही एक्स्ट्राचं असेल तर ते निथळून जातं. प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि छान सुंदर काटेदार कुरकुरीत खमंग खुसखुशीत चकली आपली झालेली आहे. या दिवाळीला अशा चकलीचा स्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना चॅनल सबस्क्राईब करा, तुम्ही शेअर करा. पहा कुरकुरीत चकली आपली झालेली आहे, कमी तेलकट आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.